निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्या जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी फुलारी साहेब, आपले गट शिक्षणाधिकारी बेडसकर साहेब, तसेच चाटे आबा, त्याचप्रमाणे आपले केंद्रीय साहेब, केंद्र प्रमुख श्री कांबळे साहेब, तसंच आपले केंद्रीय मुख्याध्यापक चाटे, सर्व ग्रेडचे सर्व मुख्याध्यापक आणि माझ्यावर सर्व प्रेम करणारे माझे इष्ट मित्र, गावातले मित्र आणि लातूरून आले दोन मेहुणे, परत परळीचे पाहुणे आले, बीडचे व्याही आहेत, त्या सर्वांचं माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला.
आणि कदाचित मला असं वाटलं की फुलारी साहेब, बेडसकर साहेब पहिल्यांदा त्या कार्यक्रमाला जातील, कारण तो 10चा होता, आपला 11, 11:30चा होता, ते नंतर इकडे येतील असा माझा अंदाज. परंतु असो, ते आधी येऊन गेले, चांगला कार्यक्रम संपन्न झाला. तर राऊत सरांबद्दल जर सांगायचं झालं तर अगदी आमच्या लहानपणापासून, ते थोडे सिनियर आहेत मला, परंतु लहानपणापासून मी या राऊत परिवारांना खूप जवळून ओळखतो. आपल्या केस कानडी रोडचं हॉटेल गौरी शंकर, तिथल्या हॉटेल मालक श्रीधर मनेरी.
त्याचं कारण असं आहे, आम्ही ते जेव्हा विस्तारात केले तेव्हा आम्ही शिक्षक होतो. आमचं त्यांचा म्हणजे हक्क जास्त चालतंय. त्यांना त्यांना असं वाटतं एखादं काम माझं करावं, त्याच्या भावना आम्ही जपतो, बरोबर आहे का? त्यांनी याच म्हटले म्हणजे यावं लागलं, आलो, आनंद वाटला. सेवानिवृत्त राऊत सरांचं खूप चांगलं काम आहे आणि तुम्ही परत देखील शाळेत.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.